माझं नाव खंडू सोमडा जाधव, टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अ, आगामी विधानसभेला आदरणीय स- maharashtra राज्याचे सहकार मंत्री वळसे पाटील हे पुन्हा एकदा प्रचंड मताने विजयी होतील असा माझा अंदाज आहे.
बरं, टाकळी हाजी आणि आपला बेट विभाग जर पाहिला, काय वाटतं तुम्हाला?
टाकळी हाजी आणि हा बेट विभाग म्हणजे बेचाळीस गावांचा विकास गेल्या दहा पंधरा वर्षापासून आदरणीय वळसे पाटलांच्या माध्यमातून, म्हणजे जे शेतकऱ्यांच्या, गरिबांच्या, सगळ्यांच्या ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, वीज, लाईट, रस्ते, ह्या सगळ्या गरजा वळसे साहेब करतात. आणि वळसे साहेबांकडे कोणतंही काम असलं, कुणी जरी गेलं तर त्यांना कुठलाही म्हणजे गर्वगमीन नाही. सर्वसाधारण नागरिक जरी गेला तर ते ते त्यांचा प्रश्न ऐकून त्यांच्या पद्धतीने ते ते सोडवतात. आणि वळसे साहेब साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर वळसे साहेब आल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत पाण्याचा हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि आपण वारंवार ह्या बातम्या पेपरमध्ये वाचतोय, ऐकतोय. जर वळसे साहेब जर आले नाही तर ह्या बेचाळीस गावाला आणि जाणाऱ्या नदीच्या पाण्याला परत जे बंधारे, केटीवेर आणि पाटाचं जे पाणी ते आपल्याला मिळणे अवघड होईल. त्यासाठी किमान वळसे साहेबांची गरज आहे. जर वळसे साहेब आले नाही आणि नदीला बंधाऱ्याला पाणी जर आलं नाही तर शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता जरी विरोधक किंवा कोणी भावनाशील होतात, खरं तर हा भाग rashtrawadiचा आहे हे नक्कीच मंजूर आहे, पण rashtrawadiचा आजही राहील, कालही होता, उद्याही राहील. पण rashtrawadi सध्या दोन गट पडलेत. काही लोकांचा आज शरद पवार साहेबांचा काही कुठलाही संबंध नाही, पण ती लोक विरोधाला विरोध म्हणून शरद पवार साहेबांचं नाव घेतात. खरं वास्तविक साहेबांचा आणि या लोकांचा काही संबंध नाही. यांना पर्यायी जागा मिळाली आणि आपला विरोध कुठून साधायचा यासाठी ते पवार साहेबांचं नाव घेतात. खरं वास्तविक ह्या परिसरात आमचे आदरणीय बापूसाहेब गावडे, त्याचप्रमाणे राजेंद्रदादा गावडे यांच्या माध्यमातून हा सर्व विभाग काम करतोय. आणि आदरणीय वळसे सा- वळसे साहेबांकडे राजू शेठ असतील किंवा साहेब असतील, जे काय असेल ते त्यांचं गाऱ्हाणं असेल, म्हणणं असेल, आदरणीय वळसे साहेबांकडे हे पोहोचवतात आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या भागाचा विकास होतोय. आजही म्हणजे लाखोंच्या कोटीच्या पद्धतीने आमचा विकास झालेला आहे. यापेक्षा अजून काय पाहिजे आम्हाला? याकरता आगामी काळात आदरणीय वळसे साहेबांच्याच पाठीमागे राहिलं पाहिजे. जर वळसे साहेबांच्या पाठीमागे राहिलं नाही तर आपली ही फार मोठी चूक होईल आणि त्या चुकीची फार शिक्षा भोगावी लागेल. किमान वैयक्तिकरित्या उद्या कोणताही कोणताही सरकार येऊ, कोणताही पक्ष येऊ, पण माझं वैयक्तिक मत आहे की वळसे साहेब हे कोणत्याही सरकारला घाम फोडून किंवा जनतेचे प्रश्न कुणाकडूनही सोडवतील. त्यामुळे या आपल्या भागात तरी निदान वळसे साहेब हे आलेच पाहिजे आणि येतील ही माझी अपेक्षा आहे.